चालू खाते किंवा करंट खाते म्हणजे काय? बँकेमध्ये हे एक विशेष खाते आहे. हे खाते व्यापारी आणि व्यावसायिक लोकांसाठी असते. यामधून मोठ्या प्रमाणात व्यवहार केले जातात. या खात्याची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत? अनलिमिटेड व्यवहार म्हणजे दिवसात कितीही वेळा तुम्ही व्यवहार करू शकता. ओव्हरड्राफ्ट सुविधा म्हणजे काय की तुमची बँकेमध्ये शिल्लक नसताना सुद्धा काही मर्यादेपर्यंत तुम्ही रक्कम या खात्यामधून काढू शकता. या खात्यामध्ये किमान दहा हजार किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम शिल्लक ठेवावी लागते. या खात्यावरती कोणतंही व्याज मिळत नाही. हे खातं फक्त व्यवहारासाठी आहे. ही या खात्याची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. मोठ्या प्रमाणात हे खातं कोण वापरतं तर व्यापारी, व्यावसायिक, फ्रीलान्स करणारे, कंपन्या, संस्था किंवा सेवा पुरवणारे पुरवठादार हे खाते वापरतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.